नमस्कार मित्रांनो, आजचा अभंग आहे
समचरणदृष्टी विटेवरी साजरी तेथे माझी हरी वृत्ती राहो. आणिक नलगे मायिक पदार्थ तेथे माझे आर्त नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिरणी तेथे चित्त झणी जडो देसी. तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म जे जे कर्मधर्म नाशवंत.
या अभंगात संत तुकाराम महाराज म्हणतात,
समचरणदृष्टी विटेवरी साजरी तेथे माझी हरी वृत्ती राहो.
त्याचे चरण जुळलेले असून विटेवरी आहे, दृष्टी सरळ सुशोभित आहे. हे हरी, माझी वृत्ती तिथे सतत राहो.
आणिक नलगे मायिक पदार्थ तेथे माझे आर्त नको देवा.
हे ईश्वरा, मायेने भरलेले असे कोणतेही पदार्थ मला आवडत नाही. त्या ठिकाणी माझी वृत्ती कधीही जाऊ देऊ नकोस.
ब्रह्मादिक पदे दुःखाची शिरणी तेथे चित्त झणी जडो देसी.
ब्रह्मादी पदासारखे सारे पदे उपभोगाची आणि दुःखकारक आहे, हे जाणूनही माझे ध्यान तिथे आकर्षिले जाईल, पण तू असे होऊ देऊ नको.
तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म जे जे कर्मधर्म नाशिवंत.
जे कर्म आणि धर्म आहे ते सर्व नाशवंत आहे, हे सत्य आम्हाला कळाले आहे, असे संत तुकाराम महाराज म्हणतात. जय हरी विठ्ठल.